नंतर इथली खूप सारे झोरोस्ट्रियन लोक होती, त्यांना कंप म्हणजे फोर्सफुली कन्व्हर्जन करायला लागले त्यांचा आणि हा धर्म हळूहळू हळूहळू नष्ट होत गेला. मृत्यू झाल्यानंतर त्या माणसाला तिथं बॉडी तशी टाकून दिली जाते आणि ज्या घारी असतात त्या त्या बॉडीला खातात. जेव्हा कधी पण झोरोस्ट्रियनमध्ये डेथ व्हायची तर त्यांना राहण्यासाठी ह्या जागा केलेल्या आहेत. म्हणजे एखाद्याची डेथ झाली आणि त्याला आता न्यायचं आहे तिथं, तर त्याच्या फॅमिलीतल्या लोकांनी इथं येऊन राहावं आणि त्यांना जो काय शेल्टर आहे तो इथं भेटावा. तर हे सगळं क्ले म्हणजे मातीच्या ह्याच्यामध्ये बांधकाम चाललेलं आहे. आता थोडंसं रिनोव्हेशन चाललेलं आहे तिथं. आणि इराणसारख्या एका इस्लामिक देशामध्ये एखाद्या मायनॉरिटी कम्युनिटीचं एवढं जर टेम्पल असेल तर अजून काय एक्सपेक्ट करू शकतो आपण ह्याच्यापेक्षा वेगळं. तर हे आहे झोरोस्ट्रियन लोकांचं फायर टेम्पल. तुम्ही बघू शकता इथं आतमध्ये फायर आहे. नमस्कार, तर मी आहे याजमध्ये टावर ऑफ सायलेन्सच्या इथं. आता टावर ऑफ सायलेन्स म्हणजे काय आहे, तर जसं हिंदू लोकांमध्ये दहन केलं जातं, मुस्लिमांमध्ये दफन केलं जातं, तसंच झोरोस्ट्रियन म्हणजे आपण ज्यांना पारसी या नावानं ओळखतो, तर पारसी लोकांमध्ये जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो तेव्हा एक खूप वेगळी पद्धत आहे त्याला काय बोलू शकतो आपण, दफन किंवा दहन करण्याची, किंवा एक एक वेगळाच रिच्युअल आहे त्यांचा. तर एक खूप मोठा टावर असतो, गोल असतो. बऱ्याच लोकांनी न्यूजमध्ये ऐकलं असेल की असं असं करतात म्हणून. जेव्हा मेल्यानंतर, मृत्यू झाल्यानंतर त्या माणसाला तिथं बॉडी तशी टाकून दिली जाते आणि ज्या घारी असतात त्या त्या बॉडीला खातात. तर खूप वेगळी पद्धत आहे ही आणि त्यांच्या त्यांच्या कल्चरनुसार ते करत असतात. तर आता टावर ऑफ सायलेन्स जो आहे, आणि हे माझ्या मागच्या बाजूला बघताय तर हे क्लेची घरं आहे. तर आता ही कशासाठी आहेत, तर जेव्हा कधी पण झोरोस्ट्रियनमध्ये डेथ व्हायची तर त्यांना राहण्यासाठी ह्या जागा केलेल्या आहेत. म्हणजे एखाद्याची डेथ झाली आणि त्याला आता न्यायचं आहे तिथं, तर त्याच्या फॅमिलीतल्या लोकांनी इथं येऊन राहावं आणि त्यांना जो काय शेल्टर आहे तो इथं भेटावा. तर हे सगळं क्ले म्हणजे मातीच्या ह्याच्यामध्ये बांधकाम चाललेलं आहे. आता थोडंसं रिनोव्हेशन चाललेलं आहे तिथं. तर इथं चार ते पाच प्रकारचे आहेत आणि इराणची एक वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. आता वर्ल्ड हेरिटेज साईटला यायचं म्हणलं की लय भीती वाटते. रिझन नंतर सांगेन तुम्हाला मी काय आहे त्याचं, कारण बऱ्यापैकी देशाने <laughs> धमकी दिलेली आहे ह्यांना की आम्ही तुमच्या एक दिवस तुमच्या हेरिटेज साईटला टार्गेट करणार आहे म्हणून. त्यामुळं थोडी भीती वाटते. वरनं विमान वगैरे गेलं की काळजात धडकी भरती, यार काय होऊ नये इथं. मग इथं काही रिच्युअल्स वगैरे केले जात नाहीत. एक खड्डा आहे इथं, जसं की टुरिस्ट सगळीकडचे सेमच असतात, लोकल्स असतील किंवा बाहेरचे आले असतील, सगळा कचरा वगैरे करून ठेवला आहे. इथे माहिती दिलेली आहे बरीचशीच. तर आता मी जारतोस्तियन हा शब्द वापरत नाही, कारण उच्चारायला लय अवघड आहे. मी पारसी हा शब्द वापरतो की पारसी लोक का बिलीव्ह करतात अशी मेल्यानंतर असा रिच्युअल करण्याची. तर त्या काळामध्ये म्हणजे पारसी रिलिजनमध्ये निसर्गाला देव मानलं जातं आणि जेव्हा आपण एखाद्याला मेल्यानंतर एखाद्याला जाळतो तेव्हा लाकडांचा यूज होतो, म्हणून तर ते लोक यूज नाहीत करत. दुसरी गोष्ट, जाळल्यानंतर एखाद्या माणसाला जर आजार असला कुठला, कॉलरा, डायरिया किंवा अजून कुठलाही आजार असला तर तो हवेद्वारे स्प्रेड होऊ शकतो, म्हणून ते असा रिच्युअल करतात. दुसरं पाणी, तर आता हे लोक पाणी त्याच्यामध्ये वापरत नाही, त्याला काहीतरी डिफरंट रिझन आहे, इथं लिहिलेलं आहे पण मोस्ट ऑफ इथं फारसीमध्ये लिहिलेलं आहे. मी ट्रान्सलेशन करून बघितलं पण काही समजणं झालं नाही. तर दुसरं आता ह्याच्यामध्ये या लोकांचं असं पण म्हणणं आहे की मृत्यू हे अंतिम सत्य नाही आहे. जसं की हे थोडं थोडं सेम वाटतं की म्हणजे मृत्यू झाल्यानंतर सगळं संपत नसते, तर ही एक सुरुवात आहे, हॅपीनेस ऑफ बिगिनिंग असं काहीतरी लिहिलेलं आहे इथं. आणि असंच काही नाही आहे, वर्ल्ड हेरिटेज साईट आहे आणि एकदम मातीच्या ह्याच्यामध्ये ती आजमध्ये इकडं सिमेंटचं तर मी काय बघितलेलंच नाही आहे. बऱ्यापैकी त्यांनी मिक्सचर केलेलं आहे माती आणि त्याच्यामध्ये भुसा जो असतो आपला प्लाय, भुसा प्लाय बोलतो आपण त्याला, तर ते मिक्स करून त्यांनी त्याच्यामध्ये केलेलं आहे. वर्ल्ड हेरिटेज साईट आहे एका इस्लामिक कंट्रीमध्ये. एखादी मायनॉरिटीची जी म्हणतो आपण, इथं सुद्धा जास्तीत जास्त पन्नास हजार वगैरे झारतोस्तियन, इराणी बोलतात झारतोस्तियन आणि आपण बोलतो झोरॅस्ट्रियन. म्हणजे आता हे जे कन्फ्युजन आहे, झारतोस्ट्रियन झारतोस्ट्रियन का झोरॅस्ट्रियन. तर हे आहे झोरॅस्ट्रियन लोकांचं फायर टेम्पल. तुम्ही बघू शकता इथं आतमध्ये फायर आहे आणि खूप सारे लोक इथं येतात प्रेयर करण्यासाठी. याजमध्ये जास्त करून लोक बघितली जातात. आता उद्या एक इथं झोरॅस्ट्रियन विलेज पण आहे, ते पण बघायला जायचं आपल्याला. इराणमध्ये लोक एवढी हे नाही आहेत, लगेच रागानं बघतात आपल्याकडे. ठीक आहे, त्याचं त्याचं असतं या. तिथे एंट्री तिकीट होतं two million riyal, two million riyal नाही, दोनशे दोनशे तोमान होतं. म्हणजे आपलं काय शंभर दोनशे तीनशे रुपये असते. आता तोमान आणि रियालमध्ये लय कन्फ्युजन होतं, पण ठीक आहे. एरिया छान आहे, इथं गार्डन वगैरे ठेवलेलं आहे, इथं वॉटरफॉल वगैरे पण आहे, खूप मस्त करून ठेवलेलं आहे. आणि इथं स्वच्छ आहे महत्त्वाचं म्हणजे. आणि इराणसारख्या एका इस्लामिक देशामध्ये एखाद्या मायनॉरिटी कम्युनिटीचं एवढं जर टेम्पल असेल तर अजून काय एक्सपेक्ट करू शकतो आपण ह्याच्यापेक्षा वेगळं. नो डाऊट की इराण एक इस्लामिक कंट्री आहे, बट स्टील मायनॉरिटीचे सुद्धा इथं हिंदू मंदिरं खूप चांगल्या प्रकारे जपली गेलेली आहेत. आता हिंदू मंदिरं पण आहेत, बोलताना माझ्याकडनं हिंदू आलं, हे झोरॅस्ट्रियन आहे मंदिर. हिंदू मंदिरं पण आहेत, आपण जमलं तर आपण तिथं पण भेटूया. गुरुद्वारा आहेत, मे बी ते शिराजमध्ये आहेत.